मार्गदर्शक मित्र सुनील राजकर यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
गणेश गोपना लाल माती कुस्ती केंद्र लोणंद हात वरती कर
तिथं गर्दी करू नका कृपया, विनंती.
आणि शिंदे पैलवान वाकरी अशी कुस्ती लागते.
पुढची कुस्ती श्रीरंग धायगुडे पाटील, आयरे गावचे ज्येष्ठ नागरिक श्रीरंग धायगुडे
काही झालेलं नाही तिथं आता तिथली गर्दी कमी करा, विनंती आहे प्रेक्षकांना.
आणि आयरे गावचे माजी सरपंच आबुराव जाधव.
तिथं काही झालं नाही, गर्दी कमी करा. आपण हवा येऊ द्या त्यांना. चला बाजूला सगळे खाली बसून या.
गर्दी करू नका, कुस्ती चालू झालेली आहे.
कुस्त्या बघायला आला, कुस्त्याच बघा, कुस्त्याचा आनंद घ्या. याच देही याच वेळा हा सुख सोहळा, कुस्त्यांचा महामेळा. मानस बाळाच्या वाढदिवसानिमित्त आज अहिरे मुक्कामी मान्य श्री नितीन साहेब व त्यांचे बंधू मान्य श्री महेंद्र साहेब यांनी आयोजित केलेला असा भव्य दिव्य कार्यक्रम, कुस्तीचा कार्यक्रम.
प्रेक्षकांनी महिलांना विनंती आहे, तिथं गर्दी करू नका कृपया, विनंती आहे, हवा सोडा, गर्दी करू नका, विनंती आहे, गर्दी करू नका तिथं. या कार्यक्रमाचं संकलन करण्यासाठी दिलीप वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष असं स्वागत.
आज 4 नंबरला लढणारा पैलवान,
यानंतरची होणारी कुस्ती श्रीरंग धायगुडे आणि बबन भाऊ धायगुडे या दोघांच्या हस्ते लावण्यात येईल. श्रीरंग धायगुडे आणि बबन धायगुडे, बबन भाऊ, बबन भाऊ मैदानात या.
गाणं लावू नका जरा, विनंती आपल्याला.
ही कुठली काढायला लावली? तू कुठली काढतोय? कुठली काढतोय? ती काढायला लावली.
आज 4 नंबरला लढणारा पैलवान 75,000 रुपये इनामासाठी या शिवनेरीचा पाडळी गावचा पोरगा रामा धायगुडे आतमध्ये यायचे आपण. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन पोरगा शिवनेचा पट्टा विजय झालेला.
पुढची कुस्ती राम धायगुडे या ठिकाणी मैदानात, त्यांचं नितीन व्हाळ प्रतिष्ठान आणि राजा यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
अतिशय गरीबाघरचं पोरगा राम धायगुडे आणि लक्ष्मण धायगुडे भावाभावाची जोडी. साहेबांचा वडील त्यांना घेऊन आखाड्यावरती आलेले. तात्यांच्या हातामध्ये फिरत असलेला पैलवान रामा धायगुडे, पाडळी गावचा पोरगा. आज टक्कर आहे किरण बरकडे बरोबर.
हलगीवाले.
मान्यवर आले, गेटवर जायचे. मोरवे गावचे युवा नेते, आमचे मार्गदर्शक मित्र माऊली जगताप यांचं सहर्ष स्वागत. हलगीवाले जायचे तिथं.
हलगी बादर आपण गेट वरती चला.
मोरवे गावचे युवा नेते, आमचे मार्गदर्शक मित्र
तुषार सरतरी विनायक वालेकर.
बहादे पंचायत समिती गटाचा उगवत नेतृत्व आदरणीय माऊली जगताप यांचं सहर्ष असं स्वागत.
विनायक वालेकर आणि तुषार सरात प्रेक्षकांना अभिवादन करण्यासाठी अखाड्यावरती यायचं आहे. जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायचंय, जनता जनार्दनाला दर्शन द्यायचं आहे.
माऊली जगताप यांना विनंती आहे, त्यांनी कुस्ती लावायची तशीच. माऊली जगताप, कुस्ती लावून घ्या पुढची. त्यांच्यासोबत माऊली धायगुडे, माऊली धायगुडे, माऊली जगताप हे दोघं कुस्ती लावतील पुढची. पुढची.